श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, आपल्याला रात्री झाडू लावू नका असं का सांगितलं जातं? खरंच झाडू लावल्याने लक्ष्मी घरातून निघून जाते का, की यामागे एखादं वैज्ञानिक कारण लपलेलं आहे? असं का म्हणतात की रात्री स्वच्छता केली तर घरात दरिद्री येते? ही फक्त अंधश्रद्धा आहे की खरंच यामागे खोल शास्त्र दडलंय? आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी आपण तुम्हाला अशी माहिती सांगणार आहोत की तुम्हीही थक्क व्हाल. 1. पारंपरिक समज. आपल्या भारतीय संस्कृतीत प्रत्येक छोट्या गोष्टीला काहीतरी परंपरा आणि समज जोडलेले आहेत. घरात रात्री झाडू लावू नये ही देखील त्यापैकी एक महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या आज्या आजोबांकडून, आई वडिलांकडून आपण ऐकत आलो आहोत की रात्री झाडू लावल्याने घरातून लक्ष्मी माता निघून जाते आणि घरात दरिद्रीपणा येतो. हा समज इतका घट्ट पसरलेला आहे की आजही अनेक कुटुंबामध्ये रात्री झाडू लावणं हे पूर्णपणे टाळलं जातं. लोककथांमध्ये असं सांगितलं जातं की झाडू हा फक्त स्वच्छतेचं साधन नसून तो लक्ष्मीचे प्रतीक आहे. त्यामुळे झाडू योग्य पद्धतीने वापरला नाही तर घरात नशिबाचा अभाव, पैशाची कमतरता आणि घरगुती भांडणं वाढतात. अनेक जण म्हणतात की रात्रीच्या वेळी झाडू लावणं म्हणजे घरातल्या सुख समृद्धीला बाहेर ढकलणं. म्हणूनच पूर्वीच्या काळी स्त्रियांना खास करून सांगितलं जायचं की सूर्यास्तानंतर झाडू हाताला लावू नका. ही परंपरा केवळ अंधश्रद्धा वाटली तरी त्यामागे एक खोल अर्थ आहे, कारण आपल्या पूर्वजांनी जीवनशैली व्यवस्थित राहावी म्हणून असे नियम आखले. म्हणूनच आजही आपण रात्री झाडू लावणं टाळतो आणि दिवसात विशेषतः सकाळी स्वच्छता करणं हेच शुभ मानतो. 2. शास्त्रीय कारण. आपल्या पूर्वजांनी आखलेले नियम हे केवळ अंधश्रद्धा नसून त्यामागे वैज्ञानिक दृष्टिकोनही दडलेला आहे. रात्री झाडू लावू नये यामागे अगदी सोपं पण तर्कशुद्ध कारण आहे. पूर्वीच्या काळी घरामध्ये आजच्यासारखी वीज नव्हती. दिवा, मशाल किंवा चुलीचा प्रकाश एवढंच साधन होतं. अशा अंधुक उजेडात जर झाडू लावला गेला तर घरात पडलेले धान्याचे कण, छोटे दागिने, नाणी किंवा महत्त्वाच्या वस्तू सहज झाडून कचऱ्यासोबत बाहेर टाकल्या जायच्या. म्हणजेच घरातील संपत्ती नकळत नष्ट होण्याची शक्यता जास्त होती. त्यामुळे घरातील वृद्ध मंडळींनी हा नियम बनवला की रात्री झाडू लावू नका. याशिवाय रात्रीच्या वेळी मानवी शरीराला विश्रांतीची गरज असते. त्या काळात स्वच्छतेसारखी शारीरिक कामं टाळणं आरोग्यदृष्ट्या फायदेशीर होतं. दिवसभर घरगुती कामात व्यस्त असलेल्या महिलांना रात्री आराम मिळावा म्हणूनही हा नियम लावला गेला, असे संशोधक सांगतात. म्हणजेच रात्री झाडू लावू नये हा नियम केवळ लक्ष्मी अपमानाशी जोडलेला नसून संपत्तीचं रक्षण आणि आरोग्याचं संतुलन राखणं या शास्त्रीय कारणाशीही घट्ट संबंधित आहे.
3. आध्यात्मिक कारण. भारतीय संस्कृतीत प्रत्येक गोष्टीला फक्त बाह्य स्वरूपात न पाहता तिच्या आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही विचार केला जातो. रात्री झाडू लावू नये या परंपरेलाही त्याच एक गूढ आध्यात्मिक कारण आहे. प्रथम झाडू या साध्या वस्तूचं महत्त्व बघूया. झाडू म्हणजे फक्त कचरा साफ करण्याचं साधन नाही, तर तो घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेणारा एक माध्यम मानला जातो. जेव्हा आपण दिवसाच्या वेळी झाडू लावतो, तेव्हा घरातील धूळ, कचरा, नकारात्मक स्पंदन बाहेर निघून जातात आणि घरात एक प्रकारची शुद्धता व सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणूनच झाडूला अनेक ठिकाणी लक्ष्मीचं वाहन किंवा समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. पण प्रश्न असा आहे की मग रात्री का झाडू लावू नये? याचं आध्यात्मिक उत्तर खूप खोल आहे. अध्यात्मशास्त्र सांगतं की रात्रीचा काळ हा शांतीचा, ध्यानाचा आणि देवी लक्ष्मीच्या आगमनाचा काळ आहे. दिवसाच्या गडबडीनंतर जेव्हा रात्रीची वेळ येते, तेव्हा घरात स्थिरता आणि समाधानाचं वातावरण असावं असं मानलं जातं. या काळात घरात झाडू लावून आपण नकळत त्या सकारात्मक ऊर्जेचं विघटन करतो. म्हणजेच दिवसाच्या वेळी जेव्हा झाडू नकारात्मकता दूर करतो, तेव्हा रात्रीच्या वेळी तोच झाडू घरातल्या सकारात्मक ऊर्जासुद्धा बाहेर ढकलतो. वास्तुशास्त्रात असंही सांगितलं गेलं आहे की रात्री स्वच्छता करताना तयार होणारे कंपने ही जागेची ऊर्जा विस्कळीत करतात. त्या ऊर्जेमध्ये स्थैर्य न राहता अस्थिरता निर्माण होते. परिणामी घरात मानसिक तणाव, लहान सहान वादविवाद आणि आर्थिक अडचणी येण्याची शक्यता वाढते. धार्मिक दृष्टिकोनातून देवी लक्ष्मीला शुद्धता आणि समाधान आवडतं. रात्रीचा काळ हा तिच्या आगमनाचा मानला जातो. त्या काळात जर घरात झाडू लावून कचरा हलवला तर लक्ष्मी नाराज होऊन घर सोडते असा समज आहे. म्हणूनच जुन्या लोकांनी म्हटलं, रात्री झाडू लावणं म्हणजे लक्ष्मीचा अपमान. अजून एक आध्यात्मिक गोष्ट सांगितली जाते, झाडू हे राक्षस शक्ती किंवा दारिद्र्य दूर करण्याचं साधन आहे. दिवसात त्याचा उपयोग करून आपण अशा शक्तींना बाहेर ढकलतो, पण रात्रीच्या वेळी त्या शक्ती अधिक सक्रिय होतात. जर त्यावेळी झाडू वापरला तर त्या नकारात्मक शक्तींना उलट आमंत्रण मिळतं असं मानलं जातं. म्हणूनच हा काळ टाळणं योग्य समजलं जातं. आजच्या काळात हे ऐकताना कदाचित अंधश्रद्धा वाटेल, पण जर आपण शांतपणे विचार केला तर आपल्या पूर्वजांनी आध्यात्मिक मार्गाने दिलेला संदेश असा आहे की प्रत्येक कामाला योग्य वेळ असतो. दिवसा झाडू लावणं म्हणजे नकारात्मकतेचा नाश आणि रात्री झाडू न लावणं म्हणजे सकारात्मकतेचं रक्षण. म्हणजेच आध्यात्मिक कारण सांगतं की रात्री झाडू न लावणं हे फक्त परंपरा नाही, तर घरातील समृद्धी, मानसिक शांती आणि ऊर्जा यांचं संतुलन राखण्यासाठीचं एक साधन आहे.
4. धार्मिक दृष्टिकोन. भारतीय धर्मग्रंथ, पुराणकथा आणि लोकपरंपरा यामध्ये झाडूचा उल्लेख केवळ स्वच्छतेचं साधन म्हणून केलेला नाही, तर तो देवी लक्ष्मीचा प्रिय घटक मानला गेला आहे. म्हणूनच रात्री झाडू लावू नये हा नियम धार्मिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. प्रथम लक्ष्मी मातेचं स्वरूप समजून घेऊया. लक्ष्मी ही धन, संपत्ती, सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याची अधिष्ठात्री देवी मानली जाते. आपल्या घरी लक्ष्मीचा वास असावा यासाठी आपण दिवाळीला झाडू खरेदी करतो आणि त्याची पूजा करतो. काही घरात तर झाडूला उभं करून ठेवताना लक्ष्मी येते असा समज आहे. यावरून झाडू आणि लक्ष्मीचा संबंध किती खोल आहे हे दिसून येतं. धर्मशास्त्र सांगतं की रात्र हा देवी लक्ष्मीचा आगमनाचा काळ आहे. दिवसातील गडबड संपून संध्याकाळी दीप लावून घरात शांती, समाधान आणि पवित्रता निर्माण केली जाते. त्या पवित्र वातावरणात लक्ष्मी माता घरात प्रवेश करते असा समज आहे. जर त्यावेळी झाडू लावून धूळ, कचरा हलवला तर तो लक्ष्मी मातेच्या आगमनाचा अपमान ठरतो. यामुळे लक्ष्मी नाराज होऊन घर सोडून जाते आणि दरिद्री म्हणजेच अलक्ष्मीचा वास होतो, असं धर्मशास्त्रात म्हटलं आहे. पुराणकथांमध्ये एक वाक्य नेहमी सांगितलं जातं, संध्याकाळच्या वेळी घरात दिवा लावा, लक्ष्मीचा सन्मान करा आणि शांती पाळा. त्यामुळे सूर्यास्तानंतर मोठमोठी कामे जसं की स्वच्छता, बांधकाम किंवा आवाज करणारी कामं टाळण्याची परंपरा आहे. तसंच काही धार्मिक ग्रंथांमध्ये असंही म्हटलं आहे की झाडू हे अलक्ष्मीला दूर करण्याचं प्रतीक आहे. दिवसाच्या वेळी झाडू लावल्याने दरिद्री बाहेर निघून जाते, पण रात्री लावल्याने तो उलट घरात प्रवेश करतो. त्यामुळे धार्मिक लोक रात्री झाडू लावणं म्हणजे दरिद्रीला बोलावणं मानतात. धार्मिक दृष्टिकोनातून हा नियम केवळ भीती दाखवण्यासाठी नाही, तर लोकांनी संध्याकाळी लक्ष्मीचं स्वागत करावं, घरात शांतता व समाधानाचं वातावरण निर्माण करावं या उद्देशाने आखला गेला आहे. आजही अनेक भक्त दर संध्याकाळी झाडू लावणं टाळतात आणि त्याऐवजी दीप प्रज्वलित करून लक्ष्मीचं स्मरण करतात. म्हणजेच धार्मिक दृष्टिकोन सांगतो की रात्री झाडू न लावणं हे लक्ष्मीचा सन्मान करण्याचं प्रतीक आहे आणि समृद्धी टिकवून ठेवण्याचं साधन आहे. 5. आधुनिक दृष्टिकोन. आजच्या आधुनिक जगात आपण विज्ञान, तंत्रज्ञान आणि व्यस्त जीवनशैलीत बुडालो आहोत. तरीही आपल्या पूर्वजांच्या काही परंपरा, जसे की रात्री झाडू न लावणं, अजूनही उपयुक्त ठरतात. आधुनिक दृष्टिकोनातून पाहिलं तर हा नियम घरातील स्वच्छता आणि ऊर्जा व्यवस्थापनाशी संबंधित आहे. दिवसात घरात झाडू लावल्यास धूळ, कचरा आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर निघते आणि घरात सकारात्मक ऊर्जेची निर्मिती होते.
रात्री झाडू लावल्यानं या ऊर्जा संतुलनात गोंधळ होतो आणि घरातील शांती बिघडू शकते. याशिवाय रात्री काम करताना अपघात होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे शरीर आणि मनावर ताण येतो. आजकाल आपण लक्ष्मीच्या नाराजगीकडे न पाहता या नियमाला ऊर्जात्मक आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून मानतो. तसेच रात्री झाडू टाळल्यास आपल्याला विश्रांतीची वेळ मिळते आणि सकाळी घर स्वच्छ करण्याचा अनुभव अधिक आनंददायी ठरतो. म्हणजेच आधुनिक दृष्टिकोनातून हा नियम अंधश्रद्धा नाही, तर सकारात्मक ऊर्जा, सुरक्षितता आणि जीवनशैलीसाठी फायदेशीर उपाय आहे. तर मित्रांनो, आपण पाहिलं की घरात रात्री झाडू न लावण्यामागचे फक्त अंधश्रद्धा नाही, तर शास्त्रीय, आध्यात्मिक आणि धार्मिक कारणं दडलेली आहेत. पूर्वजांनी अनुभवातून दिलेल्या या नियमांनी आपल्याला समृद्धी, शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळवून दिली आहे. आधुनिक जीवनशैलीतही हा नियम आपल्या आरोग्य आणि घराच्या सुरक्षिततेसाठी उपयुक्त आहे. त्यामुळे फक्त परंपरेसाठी नाही, तर जीवनशैली सुधारण्यासाठीही याचे पालन करा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचे विचार नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.